पडली. पण दोन हजार एकोणीसला, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अमल साहेबांनी अतोनात प्रयत्न केले, प्रामाणिकपणे लोकांच्यासाठी कामं केली, जी त्यांची कायम कामाची पद्धत राहिलेली आहे की आपलं काम बरं आणि आपण बरं, कोणाच्या अध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, कोणाला बोलणं नाही, कोणाला वाकडे टोमणे नाहीत, विरोधकांना उत्तरं नाहीत, आपलं काम करायचं आणि लोकांना जे काही हवंय ते लोकांना द्यायचं, इतकंच ते काम करत राहिले. पण दोन हजार एकोणीसला एवढी कामं करून सुद्धा दोन हजार एकोणीसला निकाल आपल्या बाजूनी लागला नाही मतदारसंघाचा. परत दोन हजार एकोणीसला एक नवीन चेहरा समोर आला आणि त्याच्यामुळे लोकांना कदाचित असं वाटलं असेल की अरे हा नवीन चेहरा आहे, आपण याला एकदा चान्स देऊन बघूयात, म्हणून लोकांनी दोन हजार एकोणीसला कधी कदाचित नवीन चेहऱ्याला संधी दिली. पण नंतर जेव्हा आम्ही विचार करत होतो या गोष्टीवरती दोन हजार एकोणीस नंतर, तेव्हा आम्हाला कळालं की आम्ही जाहिराती खूप कमी केल्या, उद्घाटनं घेतलीच नाहीत आणि राजकारणामध्ये काम कमी आणि उद्घाटन जास्त करायचं आहे हे आम्हाला नंतर कळालं. राजकारण कधी करताच आलं नाही. अमल साहेबांचा तो स्वभावच नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं, लोकांनी मला निवडून दिलेलं आहे काम करण्यासाठी, मी फक्त त्यांचं काम करतोय, त्याचा दिखावा मी कशासाठी करू. भपकेबाजपणासाठी कधी अमल साहेबांनी काम केलं नाही की कुणीतरी मला चांगलं म्हणावं किंवा पुढच्या वेळेस मला निवडून द्यावं म्हणून मी काम करतोय, नाही. माझी जबाबदारी म्हणून त्यांनी ते काम पेललं, त्यांनी ते काम केलं. पण दोन हजार एकोणीसचा निकाल बघितल्यावरती असं वाटलं नाही की लोकांना खरंच विकास कामांची गरज असते का. म्हणजे हा प्रश्न हा आजही माझ्यासाठी अनुत्तरित आहे की नक्की लोकांना काय पाहिजेल असतं. हा कधीतरी तुम्ही आमच्या दृष्टीने विचार करून बघा. जर एखादा व्यक्ती कुटुंबाकडे दुर्लक्ष करतो, जर एखादा व्यक्ती सतत लोकांच्यात असतो, लोकांची कामं करण्यात त्याला समाधान वाटतं, आणि जो म्हणतो की मला नाही वाटत ज्याच्या दारातला मी रस्ता केलेला आहे तो व्यक्ती मला मत देणार नाही, पण तो अनुभव आला कशावरून? कारण एकतर आपण मतदानाला गेलो नाही आणि गेलो तर तात्पुरत्या आमिषाला बळी पडून गेलो, म्हणून पुढचे पाच वर्ष आपण चुकीच्या नेत्याच्या दावणीला बांधले. आज जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या घरामध्ये दहा वर्ष आमदारकी दिली होती दक्षिण मतदारसंघाने. या दहा वर्षामध्ये त्यांनी दक्षिण बदलला नाही आणि आता सगळीकडे सांगत फिरतायत की आम्ही दक्षिणचा चेहरा मोहरा बदलू पुढच्या पाच वर्षामध्ये. मग गेले दहा वर्ष सत्ता तुमच्या घरात या दक्षिण मतदारसंघाने दिली होती, तर तुम्ही कणभर सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरती का डागडुजी करू शकला नाही? हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेला पडतो.
आणि जर आपल्याला असंच राहायचं असेल तर मग ह्या प्रचार सभा घेण्यात सुद्धा काही उपयोग नाही, गाठी भेटी घेण्यात सुद्धा उपयोग नाही. आणि जर खरंच बदल हवा असेल तर मात्र ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करणं खूप गरजेचं आहे की आपण या प्रचार सभांना जातो कशासाठी, आपण आमदारांना अपेक्षा करतो कशासाठी. आणि एक जर आमदार मला निवडायचा असेल तर त्या आमदाराकडनं मला काय अपेक्षा आहेत, त्या मागच्या पाच वर्षात पूर्ण झालेल्या आहेत की नाही आहेत, आणि जर त्या पूर्ण झाल्या नसतील इतक्या वेळा संधी देऊन सुद्धा, तर मला पुढच्या पाच वर्षासाठी तोच आमदार हवा आहे का, हे विचार करण्याची ही वेळ आहे. आज तुम्ही बघितलात तर याच्या पूर्वी सुद्धा सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, पण ह्या पासष्ट वर्ष काँग्रेसनी जेव्हा आपल्यावरती राज्य केलं तेव्हा या पासष्ट वर्षाच्या राज्यकाळामध्ये अनेक असंख्य योजना आणल्या. किती योजना तुमच्यापर्यंत पोचल्या? काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ज्या योजना झाल्या त्या किती योजना तुमच्यापर्यंत पोचल्या मला सांगा. साधा एखादा पेन्शन जरी करून घ्यायचं तरी मध्ये एजंटला पैसे देऊन पेन्शन करून घ्यायला लागायचं. मध्ये एजंट घातल्याशिवाय एकही योजना कुठल्या सर्वसामान्य गरिबापर्यंत पोचू शकली नाही. कारण काँग्रेसला कधी इच्छाच नव्हती की गरिबांना कधी मोठं करावं, गरिबांना कधी लोकांच्या मध्ये बसण्या उठण्या इतकं सुद्धा वर आणावं, कधीच इच्छा नव्हती काँग्रेसची. पण दोन हजार चौदाला लोकांनी कंटाळून या देशामध्ये बदल केला आणि नरेंद्र मोदीजींचं सरकार आलं. त्यांनी दोन हजार चौदा पासूनच दोन हजार चोवीस पर्यंत अनेक योजना आणल्या. बरं, मोदी सरकारनी सुद्धा योजना आणल्या, पण त्या कागदावरती नाही राहिल्या, त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोचल्या आणि त्या पोचवत असताना मधले सगळे एजंट काढून टाकले आणि त्या प्रत्येकाच्या खात्यावरती योजना पोचलेल्या आहेत. याला म्हणतात प्रगतशील सरकार, याला म्हणतात विकसित भारत. आणि जर आपल्याला आपली स्वतःची प्रगती करायची असेल, आपल्या मतदारसंघाचं भविष्य चांगलं करायचं असेल, उद्या आपला मतदारसंघ सुधरवायचा असेल आणि त्या मतदारसंघात राहणाऱ्या आपल्या लोकांचं भविष्य चांगलं करायचं असेल, तर यावेळेस आपल्याला mahayuti सरकार पुन्हा महाराष्ट्रात येण आणण्याची खूप मोठी गरज आहे. आणि जर mahayuti सरकार उद्या जर राज्यामध्ये यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला महायुतीचे आमदार इथून निवडून जाणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्राचा सर्वे असा सांगतो की उद्या महायुतीचाच सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि म्हणून मी आवर्जून सगळीकडे जाऊन सांगितलेलं आहे, जर सरकार महायुतीचं येणार आहे तर आमदार तेवढा काँग्रेसचा निवडू नका.
कारण लग्न कुणाचे असो वाढपी आपला पाहिजे काय सर? mahayuti चं सरकार आहे तर आमदार mahayuti चा असला तर कदाचित आपल्या हिश्श्याला थोडं जास्त येईल. कारण काय आता मी जेव्हा तुमच्या आमदारांची, विद्यमान आमदारांचे जेव्हा स्टेटमेंट ऐकले तेव्हा त्यांचे एक दोन स्टेटमेंट आहेत की अडीच वर्ष कोरोना होता आणि अडीच वर्षात सरकार बदललं, त्यामुळे आम्हाला निधी कमी मिळाला आणि आम्ही जास्त विकास करू शकलो नाही. मग जर उद्या mahayuti चं सरकार आलं आणि चुकून जर हे निवडून गेले, तसं होणार नाहीये, पण जर झालं तर पुन्हा पाच वर्ष हेच रडगाणं आणि हाच तुंतुना तुमच्या समोर वाजवणार ते की सरकार त्यांचं आलं, मी काही करू शकलो नाही. आणि मग परत तुम्हाला दहा वर्ष मागे जायचंय का हे तुम्ही ठरवा. आज mahayuti सरकारने पुढाकार घेतला, आपल्या लाडक्या बहिणींचा विचार केला, या लोकांच्या पोटात पोटशूल उठलं आणि ते म्हणतात लोकसभेचा निकाल असा लागला ना म्हणून यांना लाडक्या बहिणी आठवल्या. लोकसभेचा निकाल असा लागला म्हणून लाडक्या बहिणी आठवल्याच नाही. उलट आम्ही संपूर्ण त्या काळामध्ये पूर्ण हे महाराष्ट्राचं mahayuti सरकार अभ्यास करत होतं की जर महिलांना सन्मान द्यायचा असेल, जर महिलांना आधार द्यायचा असेल तर सगळ्यात मोठा आधार असतो तो आर्थिक आधार, आणि तो द्यायचा असेल तर तिजोरीमध्ये आपल्या किती पैसे आहेत, कसं देऊ शकतो, किती लोकांना त्याचा पुरवठा करू शकतो याचा हिशोब ते घालत होते आणि मग ही योजना त्यांनी डिक्लेअर केली. सगळा हिशोब घातला, सगळं समीकरण बरोबर बसलं, लोकांना त्याचे लाभ पण मिळायला लागले, तरी सुद्धा यांना बरं वाटेना. मग काँग्रेसवाल्यांनी ठरवलं सभागृहात दंगा करायचा, बाकड्यांवर उभा राहून त्यांनी दंगा केला सभागृहामध्ये काँग्रेसवाल्यांनी, ही योजना बंद झाली पाहिजे म्हणून, महाराष्ट्राच्या तिजोरीवरती याचा बोजा पडतोय म्हणे, ही योजना ताबडतोब बंद करा. कोर्टात गेले, लक्षात घ्या, काँग्रेसवाले लाडकी बहीण योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि कोर्टात कोर्टाने सांगितलं हा विषय बंद होणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या, सगळं व्यवस्थित आहे. आता ही परत येऊन म्हणतात आम्ही तीन हजार देतो. मग माझा उलटा प्रश्न त्यांना आहे की गेले पासष्ट वर्ष तुम्ही सत्तेत होतात तेव्हा पासष्ट रुपये सुद्धा का खात्यावरती जमा केले नाहीत या महिलांच्या? आणि आता तुम्हाला त्यांचा विचार आलाय. म्हणजे जसं हे म्हणतात ना की mahayuti सरकारला लोकसभेनंतर लाडकी बहीण आठवली, तर यांना तर पासष्ट वर्षानंतर लाडकी बहीण आठवली, ती पण mahayuti सरकारने डोळ्यात त्यांच्या अंजन घातल्यावरती त्यांना ती दिसली.
हा विरोधाभास लक्षात घ्या. आज पन्नास टक्के महिलांना एस टी प्रवास मोफत केलेला आहे. आणि तुम्हाला सांगायला मला चांग अभिमान वाटतो की mahayuti सरकारने हा निर्णय जेव्हा घेतला होता तेव्हा संपूर्ण एस टी महामंडळ तोट्यात होतं, खूप मोठं आंदोलन झालं, बंद होतं, कितीतरी कर्मचाऱ्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला होता. पण तरी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस सत्तेत असताना त्यांना कळवळा त्यांचा वाटला नाही. तेव्हा त्यांना एस टी महामंडळासाठी काही करूसं वाटलं नाही. महायुतीचं सरकार म्हटलं ग्रामीण भागातल्या माझ्या महिलांना बाहेर पडायला येत नाही, त्यांच्यासाठी आपल्या खिशातनं चार पैशांचं नुकसान झालं तरी चालेल, पण त्यांच्यासाठी अर्ध तिकीट करू. आणि मग महिला प्रवासाला बाहेर पडल्या. जी आज प्रत्येक महिला प्रवासाला बाहेर पडते ना, ती घरातून एक आत्मविश्वास आणि आत्मसन्मान घेऊन बाहेर पडते की मी सुद्धा आज घराच्या बाहेर जाऊ शकते, कोणाकडून तिकिटाचे पैसे न मागता. हा आत्मविश्वास त्यांनी दिला आणि त्याच्यानंतर इतक्या महिलांनी त्या एस टी मधनं प्रवास केला की तोट्यात गेलेलं एस टी महामंडळ हे फायद्यात आलं. बघा, आपला उद्देश चांगला असला ना तर किती चांगल्या गोष्टी घडतात. म्हणजे mahayuti सरकारकडे त्यावेळेस पैशाची योजना, पैशाचं नियोजन नव्हतं, पण एस टी महामंडळाला वर काढायचं होतं, महिलांच्यासाठी सुद्धा काहीतरी करायचं होतं. दोन्ही गोष्टी होतील असं त्यांना वाटलं, हेतू चांगला होता, त्यांनी प्रयोग केला आणि तो प्रयोग यशस्वी झाला. म्हणून सांगते, कुठलीही गोष्ट करत असताना हेतू चांगला असेल तर त्याचा निकाल सुद्धा चांगलाच लागतो. आणि आवर्जून मला या गोष्टी सांगायच्या आहेत की आज जेव्हा आपल्याला निकाल द्यायची वेळ आली आहे, मतदान करायची वेळ आलेली आहे, तेव्हा आपण या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला पाहिजे. मतदारसंघाची परिस्थिती बदलायची आहे का? आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करायचा आहे का? मुलांना चांगल्या शाळेत घालायचं आहे का? मी दुपारी तलाचा व्हिडिओ पण बघितला शाळेचा, त्यांनी इथं जी जिल्हा आपली जिल्हा परिषदचीच आहे ना, तर तो मला आत्ता इथे बसून सांगत होता, मी ग्रामपंचायतीच्या फंडातनं ती सगळी शाळा केली आणि विद्यमान आमदारांनी येऊन नारळ तिथं फोडला, मीच शाळा केली म्हणून. किती चुकीची गोष्ट आहे सांगा. ज्याचं आहे ते त्याला मिळालं पाहिजे, मग ते श्रेय का असेना. अमल साहेब जेव्हा नवीन आमदार झाले तेव्हा मला वाटतंय, मला तर मला एका व्यक्तीनी सांगितलेली ही गोष्ट आहे, मी स्वतः बघितलेली नाहीये, पण तिथले ते ज्येष्ठ नागरिक आहेत राहणारे, मला वाटते सम्राटनगरमध्ये वगैरे अशा ठिकाणी कुठेतरी, त्यांनी ही सांगितलेली गोष्ट आहे. ते म्हटले तुम्हाला एक गोष्ट सांगतो साहेबांच्या स्वभावाची. ते म्हटले जेव्हा साहेब पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा आम्ही सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी त्यांनी आमच्या भागात बोलवलं त्यांना त्यांच्या आधी दोन हजार चौदाच्या आधी बंटी पाटील आमदार होते आणि बंटी पाटलांनी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी मला वाटते एक गार्डन का काहीतरी मंजूर करून घेतलं होतं आणि ते त्यांनी पूर्ण केलंही होतं बंटी पाटलांनी. पण त्याच्यानंतर दोन हजार चौदाला बदल झाला, अमल साहेब नवीन आमदार झाले आणि अमल साहेबांना या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी बोलवलं की साहेब आता तुम्ही आमदार आहात आणि आता हे पूर्ण झालेलं आहे, तर एकदा उद्घाटन होऊन जाऊ दे. एखादा असा हपापलेला आमदार असता तर गेला असता लगेच उद्घाटन करायला, पण अमल साहेबांनी गेले बागेच्या इथं, बाग बघितली आणि हात जोडून त्या लोकांना विनंती केली की साहेब म्हटले अतिशय सुंदर झालेलं आहे, तुम्ही सगळे ज्येष्ठ आहात, तुमचा सन्मान ठेवायचा, मान ठेवायचा म्हणून मी इथंपर्यंत आलोय, पण मी खूप प्रामाणिकपणे सांगतो हे काम मी केलेलं नाही, हे काम बंटी पाटलांनी केलंय, तुम्ही त्यांच्याकडनं उद्घाटन करून घ्या. एवढं प्रामाणिकपणे सांगणारा मला नाही वाटत कोणी राजकारणी असेल. आणि म्हणून जेव्हा आप्पा म्हणतात ना की महाडिकांचं राजकारण ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण असतं, मी म्हणते साहेबांना साहेब तुम्ही ऐंशी टक्के करा, वीस टक्के माझ्याकडे सोडा. राजकारण ते कधी करतील असं वाटत नाही. प्रामाणिकपणे काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अमल साहेबांची छबी आहे आणि मला वाटते तीच त्यांना शोभते. त्यांना लोकांची सेवा करण्यात रस आहे, त्यांना समाजासाठी काहीतरी करायची धडपड आहे, तळमळ आहे आणि ती प्रत्येक वेळेस त्यांची दिसून येते. आणि म्हणून आज आमदार नसताना सुद्धा या दक्षिण मतदारसंघासाठी दीडशे कोटीचा निधी आणण्याचं काम अमल साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे विद्यमान आमदार असून ते रडतायत आणि हे आमदार नसून फंड घेऊन येत आहेत. इच्छा लागते माणसाची करण्याची. आज ते म्हणतात माजी आमदार कुठे दिसत नाहीत. अहो, माजी आमदाराचं काम आहे का? ज्याला निवडून दिलं त्यांनी काम करावं ना. माजी आमदार फिरत नाहीत म्हणजे काय? माजी आमदारांनी तुम्हाला संधी दिली की तुम्ही काय करताय ते बघायला. तुम्हाला त्या संधीचं सोनं करता आलं नाहीत, लोक वैतागली, लोक गेली साहेबांच्याकडे आणि साहेबांना म्हटली साहेब आता तुम्ही कामं हातात घ्यायला लागतात, त्याशिवाय आमचं काय खरं नाही. आणि म्हणून अमल साहेबांनी शेवटच्या टप्प्यामध्ये सगळी कामं मंजूर करून आणली. नाहीतर अमल साहेबांनी हात वर करू शकले असते ते, माझा काही संबंध नाही, मी आता आमदार नाही, इलेक्शनच्या वेळेस बघू म्हणून. पण त्यांनी कधी आपली जबाबदारी झटकली नाही, कधी आपले हात झटकले नाहीत. कारण ज्या वेळेस आमचा पराभव झाला त्यावेळेस जेवढी आम्हाला मतं मिळाली होती, लाखभर असतील, दीड लाख असतील, त्या मतांच्यासाठी, त्या मतांच्या विश्वासासाठी अमल महाडिक सदैव काम करत राहिले. पराभव किती मतांनी झाला हे आमच्यासाठी महत्वाचं नाही, आमच्या झोळ्यात किती लोकांनी मतांचा विश्वास टाकला ती लोकं आमच्यासाठी महत्वाची आहेत, म्हणून अमल महाडिक काम करत राहिले.
आणि आता पुन्हा दोन हजार चोवीसला जर आपल्याला संधी मिळत असेल तर पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी आपण उतरावं ह्याच विचार करून फक्त आम्ही पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरं जात आहोत. सरकारच्या बऱ्याच योजना आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मला सारख्या सारखं त्या योजनांवर बोलायचं नाही, पण इतकं मात्र सांगते की महिलांचा सन्मान करणारं, शेतकऱ्यांचा सन्मान करणारं आणि सैनिकांचा अभिमान असणारं जर सरकार कुठलं असेल तर ते महायुतीचं सरकार आहे. आपल्याला एक चांगलं निर्णय घेणारं सरकार मिळालेलं आहे, एक ताकद देणारं सरकार मिळालं आहे, एक ऊर्जा देणारं सरकार मिळालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक विश्वासाचं सरकार मिळालेलं आहे. आणि ते सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात येण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र यावं लागेल, मतदान करावं लागेल. इतर ठिकाणी गेल्यावरती आपण दानपेटीत दान टाकतो, तर नुसतंच दानपेटीत दान टाकण्यापेक्षा ह्यावेळेस मतदान पेटीत मतदान करा. ही का
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.